मेडिटेशनची जादुगिरी लेखाचं नाव आहे विचारांची बीज पेरणी. आपल्या मनातील विचारच मनाला सशक्त किंवा अशक्त बनवत असतात. नकारात्मक विचार मनाला कमजोर बनवतात व सकारात्मक विचार मनाला शक्तिशाली बनवतात. काही व्यर्थ विचारही असतात, ते मनाच्या शक्तीचा ऱ्हास करतात, अर्थात मनाच्या ऊर्जांमध्ये लीकेज निर्माण करतात, गळती निर्माण करतात. जसं आपण शरीराला शक्ती देण्यासाठी दिवसातून दोन वेळा भोजन व एक वेळा ब्रेकफास्ट करत असतो, तसंच मनाला शक्तिशाली बनवण्यासाठी सकारात्मक, दिव्य, समर्थ विचारांचं भोजन देण्याची आवश्यकता असते. पण तसं होत नाही. अभावानेच काही सकारात्मक विचार मनामध्ये येत असतात, कारण आजूबाजूचं वातावरणही आजकाल नकारात्मकच आहे. ते अनेक समस्या आणि व्याधीने भरलेलं आहे. जसं बीज आपण पेरतो तसाच वृक्ष तयार होतो. आंब्याचं बी पेरलं तर आंब्याचंच झाड येणार, त्याला आंब्याचेच मधुर फळं लागणार. कडुलिंबाचं बी पेरलं तर झाड आणि फळं तशीच येणार, हे वेगळं सांगायला नको. नकारात्मक विचारांची पेरणी झाली तर नकारात्मकच फळं येणार आणि सकारात्मक विचारांची पेरणी केली तर गोड फळं येणार, हे विधिविधान आहे. बहुतेक वेळेस आपल्याकडून नकळतपणे नकारात्मक विचारांची पेरणी होते, परंतु आपण सकारात्मक गोड फळांची अपेक्षा करतो आणि इथेच गणित चुकतं, अपेक्षाभंग होतो. निसर्गाचा आणखी एक नियम आहे की एक बी पेरलं तर अनेक बिया आपल्याला परत मिळतात. एक बीज एक झाड निर्माण करतं. एका झाडाला अनेक फळं लागतात. प्रत्येक फळात परत अनेक बिया असतात. म्हणजे एक बी पेरलं तर अनेक अनेक बिया आपल्याला निसर्ग परत करतो. तसंच आपल्या विचारांचंही आहे. एक सकारात्मक विचार आपल्या जीवनात अनेक प्रकारे आनंद देऊन जातो, परंतु तोच नियम नकारात्मक विचाराचाही आहे. आपण पंच्याऐंशी टक्केपेक्षा जास्त वेळा नकारात्मक विचार करतो, त्यामुळे अनेकांच्या जीवनात नकारात्मक घटनांची भरती झालेली दिसते. जसं बी पेरल्यानंतर त्याची देखभाल करावी लागते, खुरपणी करावी लागते, त्याला खत, पाणी, ऊन द्यावं लागतं, तर ते बी सशक्त होतं. तसंच विचारांच्या बियांचं असतं. एक सकारात्मक बी पेरलं तर त्याला अधूनमधून सकारात्मक भावभावनांचे चिंतन, मनन, विचार, सागर मंथनाचं खत पाणी द्यावं लागतं. परंतु मधूनच नकळतपणे नकारात्मक विचारांची भरती झाली तर त्याची ताबडतोब खुरपणी करायला हवी, तरच मग बी समर्थ, झाड सशक्त, फळं निरोगी मधुर आणि जीवन सहज सुंदर होईल.
चुकूनही नकारात्मक बी पेरलं जाणार नाही यासाठी अटेन्शन ठेवण्याची आवश्यकता आहे. असाही एक निसर्गाचा नियम आहे की काही बिया पटकन फळं देतात तर काही उशिरा. जसं फुलांच्या बिया लवकर फुलं देतात आणि आंब्यासारख्या झाडाला फळ येण्यासाठी काही वर्ष वाट पाहावी लागते. असं म्हणतात की जर वडिलांनी बी पेरलं तर मुलांना फळं खायला मिळतात. तसंच या विचारांच्या बियांचंही आहे. काही विचार लगेच फळ देतात तर काही अनेक वर्षांनंतर देतात. अशी काही उदाहरणं आहेत की खूप कष्ट करूनही त्याचं फळ मिळत नाही आणि काही जणांना मात्र थोड्या प्रयत्नानं सुद्धा लगेच यश मिळतं. याचं गुपित त्याच्या पूर्वकर्मात, पूर्वजन्मात आपल्याला सापडतं. विचारांमध्ये रेडिएट होण्याची एक जादुगिरी असते. म्हणजे ज्या व्यक्तीबद्दल आपण विचार निर्माण करतो ती व्यक्ती अगदी परदेशात असली तरी तो विचार त्या व्यक्तीच्या मनापर्यंत तात्काळ पोहोचतो. त्या व्यक्तीचं मन शांत असेल तो तो लगेच फील करतो, परंतु व्यस्त असेल तर त्याच्या इनबॉक्समध्ये जाऊन पडतो व जेव्हा तो फ्री होईल तेव्हा त्याला त्याची जाणीव होते. तो विचार कुठून आला आहे तो समजू शकत नाही, परंतु त्या विचारानुरूप भावना त्यांच्या मनात निर्माण होतातच. म्हणून कारण नसताना आपल्याला कधीकधी उदास वाटतं तर कधीकधी उत्साही. हा लेख इथे समाप्त होत आहे.
आंतरराष्ट्रीय नोबेल पीस अवॉर्डसाठी नामांकित.
स्त्री जन्माचे स्वागत करा चळवळीच्या आद्यप्रवर्तक आणि Rajyoga Meditation जीवनपद्धतीच्या अभ्यासक.
Dr Sudha Kankaria लिखित पुस्तक मेडिटेशनची जादुगिरी.